नमस्कार, मी विकास सुदामराव कदम, खेड नांदगिरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. इथे मी अमृत मध या व्यवसायाची सुरुवात सन दोन हजार बावीस साली केलेली आहे.
अशी
शेतीशी निगडीत हे खेड आमचं गाव असल्यामुळे त्याच्याशीच निगडीत मी व्यवसायाचा विचार करत असताना मला विविध प्रदर्शनातून किंवा न्यूज चॅनल याच्या माध्यमातून मला मधुमक्षिका पालन हा एक नवीन व्यवसाय याची माहिती मिळाली. ही माहिती मिळाली असता मग मी आमचे मित्र अभिजित शिंदे यांना ही संकल्पना बोलून दाखवली. त्यातून आम्ही हा विचार करून मग पुढे या व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी खादी ग्राम उद्योगामध्ये संपर्क साधून तिथे प्रशिक्षण घेऊन या व्यवसायाची सुरुवात केली.
साधारण
प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर मेन आले ते म्हणजे भांडवलाची कमतरता जाणवली होती. त्यानंतर थोडेफार भांडवल घालून आम्ही प्रधानमंत्री सु सूक्ष्म अन्न प्रक्रिया म्हणजेच P M F M E योजनेतून कृषी विभागा विभागामार्फत बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेतून, कोरेगाव शाखेतून आम्ही अकरा लाख वीस हजारापर्यंतचं कर्ज मंजूर करून घेतलं. त्यानंतर त्याला पस्तीस टक्क्यांपर्यंत सबसिडी मिळाली.
जागृत
मक्षिका पालन हे म्हणजे आम्ही शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये त्यांच्या पिकांच्या परागीकरणासाठी पेट्या विविध भागांमध्ये ठेवतो. त्यातून परागीकरणातून शेतकऱ्यांचं उत्पन्न हे तीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढतं आणि त्यातून जे मध मिळतात त्याचे आम्ही वेगवेगळे असे मध तयार तयार होतात. विविध फुलांचा मध असेल, जांभूळ मध असेल, ओवा मध असेल, तुळस मध असेल, विविध प्रकारचे मध त्यातून मिळतात. ओवा मध घ्यायचा झाला तर सर्दी असेल, खोकला असेल, पित्त असेल, अपचन यासाठी तो गुणकारी मध आहे. तुळशीचा मध जर म्हणावा गेला तर बॅक्टेरियल इन्फेक्शन असतील, घशाचे विकार असतील त्यासाठी गुणकारी मध आहे. आपले रेग्युलर मधाचे फायदे आहेत ते म्हणजे शरीराची बळकटी वाढण्यासाठी, लहान मुलांची मानसिक शक्ती वाढण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
तुम्ही
नोकरी करतायत त्यांना मी जरूर आवाहन करेन की त्यांनी आपल्या शेतीपूरक व्यवसायात उतरावं आणि एक मोठा व्यवसाय उभा करावा असं मी त्यांना आवाहन करेन.
साधारण या व्यवसायातून आपल्याला किती उत्पन्न मिळते?
मला आता आमच्या शंभर पेट्या आहेत, त्यातून आम्हाला वार्षिक दोन ते अडीच टनांपर्यंत मधाचं उत्पन्न मिळत आहे.
आपण
व्यवसाय करताना अडचणी म्हणजे मार्केटिंगची एक आलेली होती, त्याची अडचण आम्ही मार्केटिंगची विविध प्रकारचे एक्झिबिशन असतील, महोत्सव असतील याच्यामधून आम्ही पार्टिसिपेट करून त्या मार्केटिंगच्या याला आम्ही मात दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला माल विक्रीसाठी जात असतो. त्यामध्ये सातारामध्ये चैतन्य फूड सप्लायर्स म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपले डीलरशिप आहे. पुण्यामध्ये आहेत, मुंबई, नाशिक या विविध भागात आपले विक्री करतो आपण.
कशी
ही विक्री डीलर थ्रू होते, सोशल मीडिया मार्केटिंग थ्रू होते. त्यातून आम्ही लोकांना होम डिलिव्हरी देतो आहे कुरिअर थ्रू. परत प्रदर्शन असतील, महोत्सवामध्ये सहभागी होऊन ते लोकांना आम्ही पोहोचवतो. नफा तरी आत्ता आम्ही बऱ्यापैकी तीस पस्तीस टक्क्यांपर्यंत मिळवतो आहे.
आप मधपेटी आपल्याला जर विकत घ्यायची झाली तरी पाच हजार रुपयापर्यंत पर्यंत पासून मिळत आहे मिळते आपल्याला. जर त्यांना या व्यवसाय द्यायचा असेल तर त्यांनी प्रथमतः याची माहिती घेऊन पहिल्यांदा ट्रेनिंग पूर्ण करावं आणि नंतर मग विविध भागातून आपण मध संकलन करावं. हा व्यवसाय मी ज्यावेळी संकल्पना आम्हाला मिळाली त्यातून आम्ही विविध भागातून मधुमक्षिका पालन करतायत त्यांच्या भेटी घेतल्या. त्यातून व्यवसाय सुरू करण्यासाठी काय आवश्यक आहे याची माहिती घेऊन मग आम्ही त्यांच्या सोबतीने थोडे थोडे करून असा व्यवसाय चालू केला.